तसेच आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री यांच्या सुविद्य पत्नी तिरुपती बालाजी येथे जाऊन त्यांनी मुंडन केलं आणि त्या सर्वसामान्य माणसांमध्ये बसून देवाचा प्रसाद घेत आहेत असे फोटो सोशल मीडिया आणि प्रसारमाध्यमावरती मोठ्या प्रमाणात प्रसारित झालं. आणि त्यातून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की माणसाकडे श्रद्धा असली की ती त्याला सर्व संकटातून बाहेर काढते आणि परमेश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात तरी उभा राहतो, म्हणजे राहतोच. होणारी घटना, कर्म हे टळत नसतं, परंतु ते भोगण्याचं सामर्थ्य सद्गुरू किंवा आपले उपास्य दैवत आपल्याला देत असतात, ते आपल्यासोबत उभे राहतात. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचा छोटा मुलगा आगीच्या तडाख्यात सापडला होता. तुम्ही त्या मध्यंतरी बातम्या वाचली असतील. पण केवळ देवाची कृपा म्हणून आणि दैव बलवत्तर म्हणून तो त्यातून वाचला. परमेश्वरानेच आपल्या मुलाला वाचवलं या भावनेतून त्यांनी तिरुमला येथे जाऊन भगवान व्यंकटेश्वर स्वामींचं दर्शन घेतलं आणि केशार्पण करून भौतिक सौंदर्याचा त्याग केला. अन्नप्रसादासाठी काही लाख रुपये त्यांनी दान करून स्वतःच्या हाताने भाविकांना अन्नप्रसादाचं वितरण केलं आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसांसारखं सर्वसामान्यांमध्ये स्वतः पंक्तीला बसून त्यांनी अन्नप्रसाद ग्रहण केला. उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या पत्नी या मूळच्या परदेशी आहेत, विदेशी आहेत आणि असं असूनही त्यांनी परमेश्वराप्रती काही ना काहीतरी समर्पण केलं. नाहीतर आपल्याकडे काही जी सो कॉल्ड लोक आहेत, जी चार पुस्तकं जास्ती शिकली की ती प्रथा परंपरा देवाधर्माला नावं ठेवून मोकळी होतात आणि विशेष म्हणजे आपल्या रूढी परंपरा संस्कृती वेद उपनिषद यांना नावं ठेवतात, अनादर व्यक्त करतात. जे आपल्या संस्कृतीला चांगल्या गोष्टीला नावं ठेवतात त्यांच्यासाठी खरं तर ही पोस्ट आहे. त्या स्वतः परदेशी असून उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे स्वतःचे मुंडन केल्यानं त्या गावठी, अडाणी आणि अंधश्रद्धाळू मात्र ठरत नाही, हेही तितकंच महत्त्वाचं. तुमचं यावर काय मत आहे ते मला जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी. Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.